सो आता भाज्या वगैरे घेतल्या, म्हणजे कोथिंबीर जास्त घेतली कारण की बनवायचा आहे मसाला. आणि हा फक्त माझ्यासोबत आईस्क्रीम खाण्यासाठी आला. एवढी थंडी चालू आहे, पण ह्याला घ्यायची आईस्क्रीम यावेळेस मी नाही घेतली कारण की. नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता आम्ही चाललो मार्केटमध्ये. आता कशाला चाललो ते तर सांगतेच पुढे. तर आता मला बनवायचं आहे मसाला, हो, तर त्यासाठी थोडंसं साहित्य आणायचं आहे, थोडंसं करून ठेवलं. तर चला निघूयात. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. आणि हा माझ्यासोबत चालला आहे आज. चल राहू दे राहू दे. आत्ता 5:15 वाजलेत, म्हटलं चला. ए थांब, साईडला गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली. छान आहे का?
हा.
आता भाज्या वगैरे घेतल्या, म्हणजे कोथिंबीर जास्त घेतली कारण की बनवायचा आहे मसाला. आणि हा फक्त माझ्यासोबत आईस्क्रीम खाण्यासाठी आला. एवढी थंडी चालू आहे, पण ह्याला घ्यायची आईस्क्रीम यावेळेस मी नाही घेतली कारण की मला खूप जास्त ॲलर्जीचा त्रास होत होता. म्हणून म्हटलं आता शक्यतो आईस्क्रीम खाणं बंद करायची, कारण की हॉस्पिटलमध्ये गेलं आणि आईस्क्रीम खाल्ली तर एवढा त्रास होत होता. म्हणून आता फक्त ह्याला दिली. तर आता इथून गेली.
आईस्क्रीम खाल्ल्यावर नाही, पंख्यानी.
मग पंख्यानी पण होती रे, पण आईस्क्रीम खाल्ल्यावर पण सर्दी होती ना.
आईस्क्रीम खाल्ल्यावर नाही.
आवर आवर, चल निघायचं आपल्याला. सो ही रेसिपी आहे, ही मी बनवलेली आहे अगोदरच 8-15 दिवस झाला असेल. म्हणजे सोयाबीनची भाजी आणि अंडा करी. तर ह्यांच्यासाठी अंडा करी बनवायची होती आणि माझ्यासाठी बनवायची होती ती सोयाबीनची भाजी. तर बघू शकता हा आहे मसाला. तर काळा मसाला आहे, म्हणजे कांदा, लसूण, खोबरं, आलं ह्याची पेस्ट करून ठेवलेली आहे छान तळून. आणि आत्ता मी घेते सोयाबीन. तर मला ना म्हणजे फक्त सोयाबीनची भाजी माझ्यापुरती बनवायची होती थोडीच, पण मला सोयाबीन जास्त आवडतं म्हणून थोडेसे सोयाबीन जास्त घेतलेत. आणि ह्यांना बनवायची होती अंडा करी. तर आत्ता मी सोयाबीन आहे ते अगदी थोडंसं तेल टाकले आणि कढई जास्त पण गरम नाही होऊ द्यायची, थोडीशी गरम झाली की थोडंसं तेल टाकायचं आणि सोयाबीन आहे ते अर्धा ते 1 मिनटं छान परतून घ्यायचे, म्हणजे थोडासा गोल्डन कलर त्याला लगेच येतो आणि आला की लगेच काढून घ्यायचे. तर आता अंडे आहेत ते मी उकडून ठेवले होते अगोदरच आणि म्हटलं की मग आता आपली सोयाबीनची भाजी आहे ते एकीकडे करावं आणि मग सोयाबीनची भाजी झाल्याच्या नंतर ह्यांची अंडा करी करावं. म्हणजे कसं होतं की जवळजवळ मला म्हणजे मी खात नाही म्हणून म्हटलं अगोदर ही वेगळी करूयात, ती वेगळी करा, फक्त जो रस्सा आहे ना तो आपण सोबतच बनवणार आहोत. तर आत्ता बघू शकता सोयाबीन आहे ते छान भाजून घेतले आणि काढून पण घेतलेलं आहे. मी अजून वेगळ्या पद्धतीमध्ये पण सोयाबीनची भाजी बनवते, पण अशी जास्त छान लागते. आणि आत्ता काढलेला आहे मसाला, म्हणजे अंडा करीलाच काढला होता. आणि जो पहिला अगोदरचा मसाला होता ना, मी वाटीमध्ये दाखवलेला, त्याच्यामध्ये खडे मसाले नव्हते, त्याच्यामध्ये फक्त कांदा, खोबरं, आलं, लसूण एवढेच मसाले होते. म्हणून म्हटलं की चला आत्ता खडे मसाले आहेत ते थोडेसे काढूयात. सोयाबीनची भाजी करायची असते ना मला फक्त, तर हे मसाले मी काढले नसते, फक्त काळा मसाला आणि लाल तिखट एवढंच टाकलं असतं. पण म्हटलं की नको, ह्यांना अंडा करी करायचे, म्हणून मग त्याच्यासाठी आत्ता ह्याच्यामध्ये मी खडे मसाले घातलेले आहेत. आणि आत्ता थोडेसे तीळ आणि थोडीशी खसखस आहे ती पण आपल्याला फक्त म्हणजे गरम ह्याच्यावर भाजून घ्यायची, त्याला तेल वगैरे नाही घालायचं, फक्त गरम कढईतच भाजून घ्यायची. आणि छान भाजल्याच्या नंतर ही काय होतं की ह्याला जास्त गॅस कढई गरम झाली ना गॅस बंद करून ठेवला तरी चालतो, कारण की खसखस आहे ती लवकर करपती त्याच्यामुळं, आणि तीळ पण आहे ते पण करपतात. आणि एकदा जर थोडीशी जास्त करपले तर मग भाजी कडू लागते, त्याच्यामुळं अगदी कमी गॅसवरती किंवा एकदम बंद करून ठेवला तरी चालतं. तर बघू शकता आत्ता अगदी थोडासा मसाला होता, म्हणून म्हटलं की चला उकळीमध्येच बारीक करून घेऊयात, कारण की मिक्सरच्या भांड्याला तर एवढा बारीक पण नाही होणार आहे, त्याच्यासाठी मग उकळीमध्ये अगदी आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्या बघू शकता बारीक झालेला आहे. आणि आता सोयाबीन तर कधी कधी मी ते उकडून घेते, तळून घेते, तर म्हटलं तर म्हणजे त्याच्यापेक्षा अशीच भारी लागते, म्हटलं चला आता अशीच करूयात. आणि मसाले पण छान बारीक झालेले आहेत. आणि आता घालायची आहे फोडणी, फोडणी पण एकत्रच घालायची, कारण की अंडे तर एका साईडला ठेवलेले आहेत. तर आत्ता मी ह्याच्यातच फोडणी घालते, म्हणजे अंड्या करीला पण आणि जी मी सोयाबीनची भाजी बनवणार आहे त्याला पण. आणि सोयाबीनच्या भाजीला पण आपण सेमच मसाला काढतो, अंडा करीमुळे थोडासा एक्स्ट्रा नाही तर तेवढा घातला तरी पण अजून छान लागते भाजी. तर आत्ता तेल थोडंसं जास्त टाकलं आणि गरम झालं की त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे. जेव्हा आपण सोयाबीनची भाजी बनवतो ना तेव्हा पण आपल्याला फोडणीमध्ये जिरे मोहरी काहीच टाकायची नाही, त्याच्यामुळं ह्याच्यात तर नाहीच टाकायची. तर जो मी खडे मसाला होता तो टाकला आणि हा कांदा लसूण मसाला आहे, थोडासा दिसायला काळा दिसतो कारण की फक्त मसाला आहे. आणि मी कांदा थोडासा जास्त काळा करते कारण की भाजी थोडीशी अशी काळी काळी छान दिसती, आमटी वगैरे कशी असती तशी. आणि आता ह्याच्यामध्ये टाकते मी तिखट, हे साधं तिखट आहे आणि मीठ. आता आपल्याला हे छान परतून घ्यायचे आणि कलरसाठी थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. आणि हा मी अगोदर बनवून ठेवलेला मसाला आहे, मिक्स मसाला, तर तो पण टाकलेला आहे. आणि कोथिंबीर तेलामध्ये पण थोडीशी टाकायची, म्हणजे भाजी छान लागती. आणि नंतर वरतून थोडीशी टाकायची. तर आत्ता ह्याला ना बाकी काहीच नाही घालायचं, ह्याच्यामध्ये फक्त पाणी घालायचं, म्हणजे जेवढं आपल्याला पातळ घट्ट वाटत असेल तेवढं. तर आत्ता मी ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी घालते, शिजून थोडंसं कमी होतं आणि मग घट्ट पण होती, खूप पातळ पण नाही करायची आणि खूप घट्ट पण नाही करायची. तर बघू शकता आत्ता एक उकळी आली की ह्यातलं मी अर्धी भाजी आहे म्हणजे मला सोयाबीनला आणि जेव्हा आपण सोयाबीन आता मी फक्त भाजून घेतला ना, त्याला थोडासा रस्सा जास्त लागतो, म्हणजे शिजायला जास्त पाणी लागतं. आणि जेव्हा आपण त्याला उकडून घेतो, तळून घेतो, त्याला अजिबात पाणी लागत नाही. म्हणून मग मी काय केलं, ह्याला थोडंसं मला जी आता भाजी बनवायची ना त्याला थोडंसं ह्यातला रस्सा आहे तो काढून घेते आणि तो पण आटून आपल्याला कमीच करायचा आहे, त्याच्यामुळं त्याच्यातमध्ये पण थोडंसं मी वरतून पाणी टाकणार आहे. तर आता ह्याच कढईमध्ये ठेवले. आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची. छान उकळी आली की ह्यातला रस्सा आहे तो काढून घ्यायचा आहे. सेम आपण कोणती पण भाजी बनवू शकतो, वांग्याची वगैरे जरी बनवायची असेल ना तरी सेम अशीच. तर आत्ता मी थोडीशी माझ्यासाठी काही भाजी काढून घेतलेली आहे, रस्सा भाजी, आणि थोडीशी ह्यांना अंडा करी बनवायची आहे तर त्याच्यासाठी ठेवते. तर आत्ता ही सोयाबीनसाठी बनवायला घेतली, तर मी ह्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी ॲड करणार आहे. आणि हे आता दोन गॅसवरती दोन्ही पण म्हटलं की ह्याला थोडासा शिजायला वेळ लागणार होता, म्हणून म्हटलं हे पण कमी गॅसवरती छान कट येऊस तर शिजवून घेऊयात. आणि ही मला काढून ठेवलेली आहे रस्सा, तर ह्याच्यामध्ये मी अजून पाणी ॲड करते. तेवढं जर मी जेवढा रस्सा काढून ठेवला आहे तेवढा जर सोयाबीन टाकले असते ना तर अगदी कोरडे झाले असते, म्हणजे तेवढा तर रस्सा शिजायलाच लागला असता, म्हणून मी थोडासा जास्त टाकला. आणि बघू शकता शिजायला तसा वेळ नाही लागत आहे, 2-3 मिनटामध्ये म्हटलं तरी सगळं सोयाबीन शिजतो, फक्त रस्सा त्याला जास्त लागतो. तर थोडंसं पातळ वाटतंय आणि कट पण नाही आलेला, तर म्हटलं आता चला 2-3 मिनटं ते पण तिकडे गॅसवरती छान उकळी आली त्याला पण, ते पण छान शिजतंय घट्ट वगैरे. आणि हे पण इकडं छान शिजत होतं. तर आत्ता म्हटलं जेव्हा आपली सोयाबीनची भाजी शिजल्याच्या नंतर ती मी उतरून ठेवणार साईडला आणि मग नंतर अंडे आहेत ते ह्याच्यात कट करून टाकणार. तर ह्याला पण अजून म्हणजे पातळच आहे, शिजायला जरासा वेळ लागतो, कारण की म्हणजे खूप जास्त पाणी टाकलेलं आहे त्याच्यामुळे थोडासा वेळ पण लागणार. आणि जेवढी जास्त वेळ जर आपण भाजी शिजू ना तेवढी घट्ट पण होती आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर आत्ता माझी सोयाबीनची भाजी झालेली आहे, मी साईडला काढून ठेवली. आणि बघू शकता ही पण भाजी जास्त वेळ शिजली ना एकदम आमटी कशी असते तशीच. तर ह्यांना तेवढं फक्त म्हटलं की ह्याच्यामध्ये अंडे कट करून टाका, कारण की मग मला परत जेवायचं होतं. मग त्यांनी लगेच त्याच्यामध्ये अंडे कट करून टाकले. आता ह्याला पण छान मस्त 2-3 मिनटं फक्त आता शिजून द्यायचे, जास्त वेळ शिजून द्यायची गरज नाही. आता 2-3 मिनटं शिजलं तरी पण भाजी तयार होती. तर बघू शकता दिसायला तर म्हणजे अंडा करी थोडीशी घट्ट झाली. मी माझ्या सोयाबीनमध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं, दिसायला तर एकदम मस्त झाली. आता टेस्टीला हे खाऊन बघितल्याच्या नंतर कळेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.